आपलं ये घे ते घे माय.
ए, तुझ्या घरामध्ये काय चोरी करायला आलंय का डाक टाकायला आलंय?
अरे बापरे,
ए, अन तुझ्या घरामध्ये काय चोरी करत नाही का डाक टाकत नाही? अरे तुझ्याच मराठी मातीमध्ये जन्माला आलेलं छोटस फुल आहे, भारुड म्हणतात मला.
ही काय भानगड आहे बाई भारुड?
हा, इथं या संसारामध्ये माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या कारखान्यातलं प्रोडक्शन म्हणजे भारुड आहे दादा.
हो का?
ए ए भाऊ, अरे then थोडं भाकरीचा कुटका.
ए बाई, हे शहराचं ठिकाण आहे.
हा हा.
इथं वडापाव माग, पिझ्झा माग, बर्गर माग, ये माग ये माग, काही भेटन.
ए बघा, वडापाव माग म्हणतंय, बर्गर माग म्हणतंय. आता मला खरं सांगा मंडळी, बर्गर खाऊन जर्जर झालेले लेकरू या देशाला सांभाळेल का वडापाव खाऊन आतपाव झालेले लेकरू या देशाची संस्कृती सांभाळेल? अरे आजकाल चटणी भाकरीचं मराठी पाण्याचं दणकट लेकरू आहे माझं. अरे द्यायचा असेल तर भाकरीचा कुटका दे, उगाच खोटं काऊन बोलतय? मी काय घेतलं नाही, तू काय दिलं नाही, पण मी काय म्हणतय हे किमान ऐकून तर घेशील का नाही?
येईल ना,
हा, आणि मग केसाळी फणीन मैना काळी पोत म्हणी गे, केसाळी फणीन मैना काळी पोत म्हणी गे, केसाळी फणीन मैना काळी पोत म्हणी गे. हो हो हो. कुठं लावलं जातंय कुंकू? कपाळावर लावलं जातंय कुंकू. मी म्हणत नाही माझी टिकली लावून तुझं कुंकू लावू नको, पण कुंकू लावण्याचं काहीतरी शास्त्रीय कारण आहे. एखाद्या वेळेस विंचू चावला तर चिंचोका उगाळून लावून बघ, विंचवाचं जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे. मग त्याच चिंचोक्यापासून बनलेलं कुंकू जर इथं बसलेल्या माझ्या आईनं कपाळाला लावलं तर तिच्या डोक्याचं भाराभर टेन्शन कमी नाही का होणार?
होईल ना,
हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं बसलेल्या आईच्या डोक्यावरचा जो केसांचा आंबाडा आहे ना, तो तुझा डिश अँटीना आहे. आणि त्या डिश अँटिनाच्या काड्या जर तू ब्युटी पार्लर मध्ये जाऊन कमी केल्या तर तुझ्या मेंदुरूपी पडद्यावर मुंग्या नाही का येणार?
येईल ना ग.
हा, आणि म्हणून मी म्हणते असा बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल,
तुला बी होईल बया, मला बी होईल,
तुला बी होईल बाया, मला बी होईल,
याला बी होईल बया, त्याला बी होईल.
अगं मला बी होईल बाया, त्याला बी होईल.
असा बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल बाया ग, बुरगुंडा होईल बाया ग, ए बाई, मला कसं होईल का बरोबर ना?
अरे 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 अरे, बुरगुंडा म्हणजे तुला काय वाटलं आता?
मला वाटलं लेकरं बाळ.
अरे अरे अरे, बुरगुंडा म्हणजे लेकर बाळ नाही, बुरगुंडा म्हणजे संत नाथ महाराजांच्या भाषेमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
म्हणजे मला ज्ञानाची प्राप्ती होईल का काय?
हा, आता आला का तू ध्यानावर?
हा.
तुला ज्ञान होईल की चार युग आणि दहा अवतार आपल्याच नरद्यामध्ये असतात. तुझं आहे तुझपाशी, परंतु तू जागा चुकलास आणि तीच चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारुडांचं, वाङ्मयांचं निर्मिती केलेलं आहे बाब.
हो का?
हा, आणि म्हणून मी म्हणते असा बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल. ए ढोलकीवाल्या, अरे बस गुपचाप, तुला तर बेटीच होईल. केसाळी फणी ग मैना काळी पोत म्हणे गे, केसाळी फणी ग मैना काळी पोत म्हणे, तुझ्या बाळाला काळीच काजळ गे, तुझ्या बाळाला काळीच काजळ गे, केसाळी फणी ग मैना काळी पोत म्हणे गे.
ए बाई, मला नाही घ्यायचं तो एक काजळ ना फाजळ.
हा, काउंटर फुकटे.
मग लग्नच नाही झालं अजून.
हा, काऊन झालं नाही तुझं लग्न?
लोक म्हणतात तो वयच नाही झालं.
अरे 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 अरे, किती लग्न वय आहे तुझं सांग बरं.
माझं वय ट्वेंटी वर्ष.
पहा मंडळी, अरे एक वर्ष बाकी आहे तुझ्या लग्नाला.
आणि कस काय बाकी आहे बाई एक वर्ष?
हा हा.
माझ्या वर्गातले सगळ्याचे लग्न झाले, लेकर बाळ आहेत त्यांना. आणि काय मी केलं बाई?
अरे बाबा, लगीन करण्यासाठी मुलीचं वय हे एकवीस असायला लागतंय आणि मुलाचं वय सुद्धा एकवीसच असायला लागतंय. आलं का तुझ्या लक्षात?
हा बाई, मला एक सांग आता.
हा हा.
समजा एकवीस वर्षाचा नवरदेव असला, समजा एकवीस वर्षाचा नवरदेव असला आणि एकवीस वर्षाची पोरगी नाही भेटली, नाही भेटली तर तीन सात वर्षाच्या चालतील का ग?
असला असला नाही भेटली, हा हा. अरे घाला याच्यावर दगड कोणी, अरे घाला र, सात सात वर्षाच्या तीन आणाय निघलंय. अरे इथं एकच भेटायची भानगड झाली. चाळीस चाळीस वर्ष होत चाललंय मुलांचं, तरी सुद्धा मुलगी मिळत नाही. बाबू लटकते राहणारे, बाबू लटकते राहणारे, बाबू लटकते राहणारे, बाबू लटकते राहणारे.
बाबू बाबू लटके बाबू लटके.
हो, याला कारणीभूत कोण आहे?
कोण आहे?
तुम्हालाच पाहिजे होता ना वंशाचा दिवा, तुम्हालाच पाहिजे होती म्हातारपणची काठी, आणि त्या म्हातारपणच्या काठ्यासाठी तुम्हीच मुलीची गर्भामध्ये हत्या केली. आजच्या युगात मुलगी पोटात मारली जाते. अरे कशासाठी? प्रत्येकाला पाहिजे इथे वंशाचा दिवा. अरे कळेल कधी तुम्हाला की जगण्यासाठी लागते पाणी आणि हवा. मुलगी म्हणजे गुळाचा खडा, मुलगी म्हणजे साखरेचं पाणी, मुलगी म्हणजे मायेची पाखर. अरे शिवबा जरी मोठा झाला त्याला घडवलंय का बाईनं? शिवबा जरी मोठा झाला त्याला घडवलंय एका बाईनं सगळ्या स्वराज्याच्या आधी स्वप्न पाहिलं होतं त्या जिजाऊन दादा, स्वप्न पाहिलं होतं त्या जिजाऊन. दादा, अरे मी या भारुडातून दुसरीकडेच गेले का रे?
मला तसंच वाटायला बाई बरं.
काय माय, धमीला तुझ्या नाकातलं गे, धमीला तुझ्या बाहुली गे, धमीला तुझ्या बाहुली गे, गे ग माय, आणि कॅमेऱ्यावाल्याची माय, आणि केसाळी फनीन मैना काळी पोत म्हणी, केसाळी फनीन मैना काळी पोत म्हणी.